श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
गोंधळेवाडीच्या महिला सरपंचाचे जतमध्ये आमरण उपोषण सुरू. बातमी आहे जतची. जत तालुक्यातील गोंधळेवाडी येथील ग्रामसेवकाने गेल्या अडीच वर्षांपासून विकास कामे केली नाहीत किंवा विकास कामांचा प्रस्तावही दिला नाही. त्यामुळे या गावच्या सरपंच लायव्वा करांडे या जत पंचायत समितीसमोर आमरण उपोषणास बसलेले आहेत. गेल्या दोन वर्षांपासून ग्रामसेवक कामांमध्ये अनियमितता करून स्वखुशीने बदल्या करून गावातील विकास कामांना खीळ ठोकून गेले आहेत. पूर्णपणे गावाचे विकास कामे बंद झालेले आहेत. पाण्याचीही तीव्र टंचाई आहेच. साधी दिवाबत्तीची सोय नाही की अंगणवाडी मुलांना पिण्यासाठी पाण्याची सोय नाही. जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना पाण्याची सोय नाही. गावात स्वच्छता नसल्याने रोगराईचे प्रमाण वाढलेलंच आहे. निवडून आल्यापासून पंचायत समिती व जिल्हा परिषद कार्यालयात केलेल्या पत्रव्यवहाराबद्दल मला कोणताही खुलासा व उत्तर आज तागायत मिळालेले नाही. हे प्रशासनाने जाणीवपूर्वक केलेले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन यात जे दोषी आहेत त्यांच्यावर तत्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी. प्रशासनाकडून गोंधळेवाडी या गावासाठी मूलभूत सुविधेच्या मागण्या पूर्ण करता येत नसतील तर शेजार कर्नाटक राज्यामध्ये गोंधळेवाडी हे गाव विलिनीकरणासाठी शासन नियमाप्रमाणे मंजुरी देण्यात यावी, या मागणीसाठी त्या उपोषणास बसलेल्या आहेत.
माझं नाव लायवा सुभाष करांडे, गोंधळेवाडी गावचे मी लोकनियुक्त सरपंच आहे. अ, माझे माझ्याबद्दल एक खोटे अ, गुन्हे दाखल केले आहेत. गुन्हे दाखल माझ्या त्या हौदाशी माझ्याशी काही संबंध नाही, तरीसुद्धा गावा ग्रामसेवकांनी माझ्याबद्दल खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि अ, बारा बारा सहा दोन हजार तेवीस रोजी ग्रामसेवकांनी बी डी ओना पत्र दिलेलं होतं आमच्यावर गुन्ह्याचे गुन्हे दाखल करावे म्हणून. आणि बी डी ओने पत्र तसेच उमदी पोलीस स्टेशनला दिले तेरा तारखेला. चौदा तारखेला तर आमच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्यांनी आमच्या गावातून काय चौकशी केलेली नाही, काय पंचनामा केलेला नाही, माझे मा- माझं काय सम काय माझं खुलासा घेतलेला नाही. आणि तसंच त्यांनी गुन्हा दाखल करून आमच्यावर, माझ्यावर आणि माझ्या पतीवर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. अ, तसेच त्या अ, असेच मी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गावात मी उपोषणाला बसले होते आणि त्यावेळेस या मागण्यावर मी बसले असता त्यावेळेस विस्तार जिल्हा परिषदचे विस्तार अधिकारी सॉरी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी एस बी बिराजदार यांनी गुन्ह्याने चौकशी करून दोषीवर कारवाई करू असे लेखी पत्र दिले. त्यामुळे आम्ही उपोषण स्थगित केले होते. तीस दिवसाच्या आत त्यांनी उपोषण तुमचे काय असेल ते चौकशी करून, पत्राची चौकशी करून काय असेल अहवाल तुम्हाला देतो असे आम्हाला आश्वासन दिले होते. पण त्यांनी तीस दिवसाच्या ऐवजी दीड दोन महिने झाले तरी अजूनपर्यंत आम्हाला एकही पत्राचा त्यांनी चौकशीने चौकशी करून एकही अहवाल आम्हाला आतापर्यंत दिलेला नाही. त्यामुळे मला नाविलाजाने आणि जत पंचायत समिती येथे उपोषणाला बसलेले आहे. आणि B D O B B D O आमचे पत्रव्यवहार मी चार महिने झाले तर दोन वर्ष झाले, दोन अडीच वर्ष झाले मी पत्रव्यवहार करते. त्या पत्रावर आम्हाला अजिबात त्यांनी मला खुलासा उत्तरे काही दिलेलं नाही. बी डी ओ म्हणतात की मला तुमचं हौद पाडलेलं माझ्याकडं एकोणचाळीस चालू आहे आणि आम्ही काही करता येत नाही. पण एकोणचाळीस चालू आहे, तुम एकोणचाळीस चालू आहे मला सांगतात, एकोणचाळीसचा तो येईल ते येईल निकाल, मला तो मान्य आहे. पण एकोणचाळीस हा निकाल आहे म्हणून मी काय गावाची गावची कामं करू नये का, असा मला बी डी ओ साहेबांना मला बोलायचं आहे, बोललेलं आहे. पण बी डी ओनी माझी काही दखल घेतली नाही. परत शिव मॅडमनी पण माझी दखल घेतली नाही. शिव मॅडमनी पण काही ना काही हे नसताना मला सुनावणी लावलेली आहेत. सुनावणी लाव लावून मला नाहक त्रास दिलेला आहे. आणि सुनावणीत असं आहे की पतीला आणि माझ्या, मी सरपंच आहे पण त्या हौदाशी माझा संबंध नाही, तरीसुद्धा त्या संदर्भात बी शिव मॅडमनी सुद्धा सुनावणी लावली आहे. शिव मॅडम सुनावणी लावून मला दोन वेळा तिथं बोलवून घेऊन दोन वेळा मला हाकून लावलेलं आहे बाहेर बाहेर तुमची एकोणचाळीस चालू आहे म्हणून. ह्या सगळ्या तक्रारी आहेत माझ्या, ही मागण्या आहेत सगळ्या, ते मागण्या सगळ्या त्यांनी माझ्या मान्य मान्य झाल्या पाहिजेत. त्या झाल्याशिवाय मी उपोषण स्थगित करणार नाही. आणि मी सकाळी अकरा वाजल्यापासून इथं उपोषणाला बसलेले आहे. एकही अधिकारी येऊन एकही चौकशी केलेली नाही. माझ्या दोन सदस्यांची तब्येत आता खालावलेली आहे आणि काही जरी याच्यात काही कमी जास्त झाली तर प्रशासक जबाबदार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.